वकील बांधव काही अशा गोष्टी सांगत नाहीत. विशेषतः पती पत्नीच्या भांडणात पत्नीने किंवा पतीने पोलीस स्टेशन भानगडी, कोर्टाच्या पायऱ्या चढणं, कोर्टात खेट्या मारणं हे जीवनातलं फार मोठं दुर्दैव आहे. कोर्ट कचेरी ही एक अशी दलदल आहे ना की या दलदलीमध्ये जाणं एकदम सोपं आहे, पण बाहेर निघणं फार कठीण आहे. एकदा का कोर्टात प्रकरण गेलं म्हणजे दोघांची रियुनायटी होऊन पुन्हा नव्याने एकत्रित येऊन संसार करणं कदापि शक्य होत नाही. अशा प्रकरणात जनरली अठ्ठ्याण्णव टक्के घटस्फोटच होतात. सगळ्यात पहिले दोघांच्याही मनातील एकमेकांचा आदरभाव, आपुलकी संपुष्टात येते. एकमेकांना एकमेकांचा प्रचंड राग, द्वेष, एकमेकांबद्दलची भीती आणि मनात प्रचंड चिंता याचं रोपटं लावलं जातं आणि हे रोपटं वाढत जातं. कोर्टात निकाल लवकर लागत नाही. त्यातून जितकी वर्ष कोर्टात केस चालणार तितकी वर्ष पती आणि पत्नीचे दोघांचेही खूप मोठं न भरून येणारं इतकं नुकसान होतं. दोघांचेही पैसे जातात, दोघांचीही जवानी निघून जाते. आयुष्यातली ठरवलेली ध्येय, ठरवलेली स्वप्न, समाजातील इज्जत सगळं सगळं धुळीस मिळतं. स्वतःचे स्वास्थ्य खराब होऊन जातं. पण त्याचबरोबर आई वडील, भाऊ, नातेवाईक यांचेही आरोग्य धोक्यात येतं. जर तुम्ही अशा दलदलीत फसले असाल तर वेळीच सावधान व्हा. असाही प्रश्न.